जत जिल्हा सांगली येथे सामाजिक उन्नती व अपंग निराधार पुनर्वसन विकास संस्था जत व महिला आर्थिक विकास महामंडळ सांगली यांच्या संयुक्त विद्यमानाने महिलाकरिता उद्योजकीय मार्गदर्शन शिबिर जत येथील साई प्रकाश मंगल कार्यालय येथे संपन्न झाले. महिलांच्या हाताला काम मिळावे व त्यांचा उदरनिर्वाह व्हावा, त्याची आर्थिक उन्नती होऊन कुटुंबाला हातभार लागावा व पर्यायाने त्यांचे कुटुंब गाव सक्षम व्हावे या दृष्टिकोनातून सदरचे मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये तालुक्यातील महिला व बचत गटाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. गेली बरीच वर्षे सामाजिक उन्नती व अपंग निराधार पुनर्वसन विकास संस्थेच्या वतीने युवा नेते संजय कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबविले जातात. अंधश्रद्धा निर्मूलन, हुंडाबळी, वेगवेगळ्या क्षेत्रातील शिक्षणाच्या वाटा दाखवण्याचे काम या संस्थेच्या माध्यमातून आजपर्यंत केलेले आहे. तालुक्यातील शहरातील महिलांना सक्षम करण्याचे स्वाभिमानी जगण्याचं काम समर्थपणे पार पडलेलं आहे. या कार्यक्रमास उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे, कुंदन शिनगारे, संघच्या अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास, नगरपालिकेचे मुख्याधिकारी अशोक कुंभार, पोलीस निरीक्षक सूरज बिजली, अण्णाभाऊ साठे महामंडळाचे एल ए क्षीरसागर, उद्योगपती शंकरशेठ कुराडे, इतर मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळाचे योगेश सूर्यवंशी, महात्मा फुले महामंडळाचे एन एस सावंत, संत रोहिदास चर्मोदयचे एन एस पवार आदी मंडळी उपस्थित राहून वेगवेगळ्या आर्थिक विकास महामंडळाकडून महिलांसाठी व बचत गटासाठी मिळणाऱ्या योजनांची सर्व माहिती या ठिकाणी दिली. या मार्गदर्शन शिबिरास रिपाईचे तालुका अध्यक्ष संजय कांबळे पाटील, जिल्हा उपाध्यक्ष विकास साबळे, युवक तालुका अध्यक्ष सुभाष कांबळे, तालुका कार्याध्यक्ष व संस्थेचे सचिव विनोद कांबळे, व्यापारी संघटनेचे मंजुनाथ मोगली, प्रशांत तायदाळे, बादल कांबळे, पिराजी तांबे, बिराजदार मॅडम, जिल्हा परिषद मागासवर्गीय संघटनेचे नेते राजू कांबळे, युवक नेते प्रगतशील बागायतदार हर्षवर्धन कांबळे, दरिकांत कांबळे, सद्गुरू बाळूमामा बचत गट देवनाळ, गायत्री बचत गट रामपूर, सिद्धनाथ बचत गट रामपूर, नवनिर्मित अंतराळ रामलिंग बचत गट मुचंडी, तथागत जत, रमाबाई आंबेडकर नगर बचत गट वळसंग, बाळूमामा वळसंग बचत गटाचे अध्यक्ष, सचिव व सदस्य, इतर बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. शेवटी सर्वांचे आभार कुमारी दीक्षा संजय कांबळे यांनी मानले. या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन व प्रास्ताविक रिपाईचे नेते माननीय संजय कांबळे यांनी मांडले.
एखादा उद्योग व व्यवसाय करू शकतात. अशा रीतीने आज असंख्य अशा फायदे आहेत जे आपल्याला मिळतात. तरी मला अशी विनंती आहे की आपल्याला.
भेटलेले केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांच्याकडून भेटलेले सर्व योजना, त्याचा आपण पुरेपूर फायदा करून आपली कसं आपलं कसं भवितव्य चांगलं घडवता येईल याची सर्वांनी प्रयत्न करावा. इथे मला बोल बोलण्यास दिल्याबद्दल मी संस्थेचे आभार मानते. धन्यवाद.
साठी सदैव कटिबद्ध असणारे या तालुक्याचे कर्तव्यदक्ष उपविभागीय अधिकारी.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.